पोलादपूर येथे ट्रकची ढाब्याला धडक, चालक मृत्युमुखी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास विचित्र अपघात घडलाय. चालक लक्ष्मीलाल भुरालाल मितारिया, वय 57 वर्षे, राहणार राजस्थान यांच्या ताब्यातील ट्रक क्रमांक GJ 16 AW 3387 हा गोवा दिशेकडून मुंबई दिशेकडे घेऊन जात असताना चोळई येथील सोना ढाबा येथे आला असता चालकाचे ट्रक वरील नियंत्रण सुटल्याने थेट ढाब्यात घुसला. या अपघातात चालक लक्ष्मीलाल भुरालाल मितारिया याच्या छातीला जबर दुखापत झाल्याने मृत्युमुखी पडला, तर ढाब्याचे देखील प्रचंड नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, कालभैरवनाथ रेस्क्यू टीमचे जयेश जगताप, उमेश पालकर, ओंकार केसरकर, विशाल जगताप, नरवीर रेस्क्यू टीमचे लक्ष्मण कळंबे यांसह 108 रुग्णवाहिका दाखल झाली. अपघाताचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्यामार्फत सुरू आहे. Bureau report, Konkan time news, Poladpur, Raigad.